नमस्कार मित्रांनो, युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपणास दीपावली पर्वाच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद, ऐश्वर आणि निरोगी आरोग्य घेऊन येवो ह्या शुभेच्छा. तर मित्रांनो, दिवाळी निमित्ताने लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे दिवाळी. प्रकाशाचे पर्व, उत्साहाचा गर्व, धावपळ सर्व, धावपळ सर्व म्हणजेच दिवाळी. प्रेमाची नवलाई, विद्युत रोषणाई, विद्युत रोषणाई, फटाक्यांचा आवाज म्हणजेच दिवाळी, म्हणजेच दिवाळी. भेटीगाठीची ओढ, चविष्ट फराळ गोड, दुकानांनी थाटले रोड, दुकानांनी थाटले रोड म्हणजेच दिवाळी. चंचल मन, सुगंधित पवन, सुगंधित पवन, आनंदी गगन म्हणजेच दिवाळी, म्हणजेच दिवाळी. अभ्यंग स्नान, पोशाख नवे छान, लक्ष्मी पूजन म्हणजेच दिवाळी, म्हणजेच दिवाळी. भेटवस्तूंची देवाणघेवाण, स्नेही जनांचे, स्नेही जनांना प्रेमाने शुभेच्छांचे दान, शुभेच्छांचे दान म्हणजेच दिवाळी, शुभेच्छांचे दान. प्रकाशाचे पर्व, उत्साहाचा गर्व, धावपळ सर्व म्हणजेच दिवाळी, धावपळ सर्व म्हणजेच दिवाळी. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या युवा कवी शांताराम वाघ ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. प्रत्येक दिवसाचा दिवाळीप्रमाणेच भरभरून आनंद घेत राहा, आनंद देत राहा आणि असाच प्रेमाचा, स्नेहाचा, आनंदाचा, शुभेच्छांचा सण साजरा करूया. धन्यवाद, धन्यवाद.